काय बघताय काही?
वडापाव खातोय.
केलं आणि कसं तेव्हा
मर्द आहेत ना तुम्ही मर्द.
या सरकारी कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. ती दोन
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लाडक्या बहिणीच्या संदर्भात वेगवेगळे अपडेट सातत्यानं येत असतात. सगळ्यात जास्त चर्चेत असणारी योजना म्हणजे सरकारची जी काही लाडकी बहीण योजना आहे, तर ती गेल्या वर्षा दीड वर्षापासून सतत या ना त्या कारणामुळे चर्चेत येते आहे आणि सध्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे विरोधकांनी सरकारला चांगलंच याबाबत धारेवर धरलेलं आहे की जी काही 2100 रुपये देण्याची जी काही कबुली सरकारकडून करण्यात आलेली होती, तर ते 2100 रुपये अजून मिळालेले नाहीत, ते नेमके कधी मिळणार याबाबत अनेक चुकीच्या आणि दिशाभूल करणाऱ्या बातम्या येत आहेत. तर 3000 रुपये अनेकांच्या खात्याला जमा झालेले आहेत, त्याच्याबद्दलची नेमकी सत्यता काय आहे इत्यादी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तरी आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं, लाईक करावं, बेल आयकॉन सुद्धा दाबावा व इतर ज्या काही अफवा असतील किंवा खोट्या बातम्या असतील तर अशा बातम्यांवर, अफवांवर विश्वास ठेवू नये. याच्यामुळं होतं काय की विनाकारण एक आपला वेळ, श्रम आणि पैसा वाया जातो. बऱ्याचदा लाडक्या बहिणींनी हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे म्हणून आपण कामधंदे सोडून ऑनलाईन सेंटरला जातो, तिथं आपला वेळही जातो आणि 50-100 रुपयाचा भुर्दडही बसतो. घेणं देणं काहीच नसतं. EKYCच्या बाबतीत नेमके काय अपडेट आहेत त्याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. 3000 रुपये आले असल्याच्या अनेक बातम्या वेगवेगळ्या माध्यमातून समोर येत आहेत आणि गेल्या अनेक दिवसापासून सातत्याने दररोज तुम्ही जर लाडकी बहीण हे जर कुठे मीडियावर जर सर्च केलं तर अशा प्रकारच्या अनेक बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील की बहिणीच्या खात्याला आज 1500 रुपये जमा झाले, या 10 जिल्ह्यात जमा झाले, त्या 12 बँकेत जमा झाले, आज 3000 रुपये झाले, बहिणीला आनंद झाला, बहिणीला खुशखबरी. काही काही बहादरांनी तर असेही शीर्षक दिलेले आहेत की बहिणी नाचायला लागल्या. म्हणजे बहिणीला नाचवणारे पण हे काही महाभाग आता जन्माला आलेले आहेत. तर असो, 3000 रुपयाबाबत कुठलंही अजून अपडेट नाही. नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रितपणे दिला जाईल असं सरकारकडून सांगितलं गेलं, मात्र तो कधी मिळणार, काय मिळणार याबाबत अजून कुठलंच सुतोवाच झालेलं नाही. मात्र याची जी काही शक्यता आहे तर ते 15 तारखेच्या नंतर सरकारकडून हे हप्ते रिलीज होतील. मग याच्यामध्ये शक्यता अशी आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबरचा जो 17वा आणि 18वा हप्ता आहे तर तो एकत्रितपणे देण्याचा सरकारचा विचार आहे आणि मग त्यासाठी काय तरतूद करता येईल त्याबाबत सरकार पैशाची तरतूद करण्यामध्ये व्यस्त आहे. दुसरीकडे EKYC बाबत जी काही 31 डिसेंबर पर्यंतची जी काही मुदत दिलेली आहे तर याच्यामध्ये जवळपास 1.5 कोटीच्या आसपास महिलांची EKYC झालेली आहे असं सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र अजून जवळपास 1 कोटीच्या आसपास महिलांची EKYC ची प्रक्रिया अजूनही सुरू आहे. बऱ्याच जणांची EKYC जी थांबलेली आहे तर ती केवळ ज्यांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसल्यामुळे ही eKYC ची प्रक्रिया थांबलेली आहे. वास्तविक या eKYC ची काही एक गरज नाहीये. जे 14,000 लाभार्थी, जे पुरुष लाभार्थी आहेत किंवा सरकारी सेवेमधले ज्याच्यामधले जे काही 1,500 लाभार्थी आहेत, तर ते बोगस असल्याचे त्यांनी लाभ घेतलेला आहे. मात्र हे सरकारचं किंवा सरकारी यंत्रणेचं अपयश असल्याचं बोललं जातं आहे की याला जबाबदार हे सरकार आणि सरकारचे संबंधित मंत्री आहेत असं सांगितलं जातं. मात्र सरकार आपली जबाबदारी स्वीकारत नसते. आपलं जे काही पाप असेल ते दुसऱ्यावर ढकलून मोकळं होत असते. आणि ज्या बहिणी अशा आहेत की ज्यांचे पती हयात नाहीयेत किंवा पतीसोबत वाद सुरू आहेत, त्यांच्याकडे पतीचं कुठलाही व्हॅलिड डॉक्युमेंट्स नाही आहेत, तर अशांसाठी जे काही ज्या महिला आणि बालकल्याण मंत्री आहेत तर त्यांनी घोषणा केली होती की लवकरच आम्ही वेबसाईटमध्ये बदल करू. मात्र अजूनही असे काही बदल अद्याप आलेले नाहीत आणि अशा स्थितीमध्ये अंगणवाडी सेविकांकडून सुद्धा हे फॉर्म अशा बहिणींचे कलेक्ट केले जातील असंही सांगितलं होतं किंवा CSC सेंटरवर याचं लॉग इन करून त्याची माहिती भरता येईल. मात्र त्याबाबतही अजून काही अपडेट आलेले नाहीत. 31 डिसेंबर ही शेवटची तारीख जरी असली तरी त्या तारखेपर्यंत सगळ्यांचीच eKYC होणं शक्य नाही आणि अशा स्थितीमध्ये सरकारला मुदतवाढ देणं हे क्रमप्राप्तच ठरणार आहे. त्यामुळे चुकून कुणाचंही आधार कार्ड त्या ठिकाणी अपलोड करू नका किंवा त्याचा नंबर टाकू नका. बाकी ज्या बहिणींना आतापर्यंत 12, 13 पर्यंत किंवा 14 पर्यंत, 15 पर्यंत हप्ते मिळालेले आहेत, मात्र अचानक बंद झालेले आहेत, तर अशांसाठी आपण सरकारकडे काय पाठपुरावा करू शकतो किंवा अशांचे नेमके हप्ते कशामध्ये रोखले गेलेले आहेत याची माहिती घेण्यासाठी आपण याची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मात्र त्यापूर्वी तुम्हाला जर समजा 14 हप्ते मिळाले असतील तर फक्त खाली कॉमेंट बॉक्समध्ये तेवढं लिहून टाका की मला 14 हप्ते मिळाले, बंद झाले, मला अजून मिळाला नाही. तुमच्या जिल्ह्याचं आणि त्या याचं नाव द्या. आपण त्या विभागाकडे, त्या त्या डिपार्टमेंटकडे पाठपुरावा करू. म्हणजे जेणेकरून बाकीचं काही कॉमेंट बॉक्समध्ये लिहू नका, फक्त किती हप्ते मिळाले त्याबाबत काय करायची याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.